बोला सर, काय ऑर्डर आहे तुमची? मै ऑर्डर आहे, मले पंतप्रधानाला भेटायचंय, बोलवा त्याला इथं. अबे चिरकुट चाट्या, खायला काय पाहिजे त्याची ऑर्डर दे. पंतप्रधानाला भेटायचंय तुला, ढुंगण धुतलं होता सकाळी भिकार चोटा. आम्हाला खायला ते आणा. ते काय? ती शेमडाची भाकर ती आणा. ओ मॅडम, असे घाण गुण पदार्थ नाही भेटत आमच्याकडे. शेमडाची भाकर, मेकडाची भाकर. अहो ती भाकर राहत नाही का, तिच्यावर असं आलू गोबी टमाटर राहते आणि ती अशी चिकट चिकट राहती. अहो पाचवी नापास पिझ्झा राहतो तो. हा पिझ्झा आणा बर का पाच. ओके, आणि तुला काय पाहिजे? आता हिने सांगितलं ना पाच पिझ्झा, पाच मध्ये आमच्या दोघांचं होऊन जात. नाही, ते फक्त मी माझ्यासाठी सांगितले, तू तुझी वेगळी ऑर्डर दे. मायच्यानं पोरगी वाळली चिडली आहे दिसाल, पण खायला चांगली खाऊगांडी दिसती. ओ काही डिस्काउंट भेटते का तुमच्याकडे? डिस्काउंट डिस्काउंट नाही देत आम्ही, पैसे नसले तर डायरेक्ट भांडे घासायला लावतो. पापड आहे का तुमच्याकडे? हा आहे, एक आणा मग. कर पैसे नाही येणार तुझ्याकडे, म्हणूनच पापड ऑर्डर करू लाग तू. ए पैसे लय माझ्याकडे, तुला उभे उभे इकत घेईन मी, पण मला भूक नाही येणार म्हणून पापड ऑर्डर करू मी. आता याला कसं सांगू मी पुर्रा भिकारी म्हणून? ओ मॅडम, मी तुम्हाला सांगू राहिलो या भिकार चोटाकडे पैसे नाहीये बर का, तुम्ही याला सोडून द्या, माया संग लफडा जमवा, मी तुम्हाला दररोज हॉटेलीमध्ये फ्री जेवण द्या जाईन. अय्या खरंच? ए वेटर, पैशाचा माज कोणाला दाखवू राहिला रे तू? मी मै किडनी विकून हिच्यावर खर्च करीन. बेबी, तू माझ्यावर इतकं प्रेम करतो? अव मी तुझ्यासाठी काही बी करू शकतो. चाल मग आज आपण डॉक्टरकडे जाऊ, तुझी किडनी काढू आणि विकून टाकू आणि मला एक आयफोन घेऊ. हे बराबर बोलले मॅडम तुम्ही. आता तो खरं प्रेम असेल हिच्यावर तर तू ही किडनी विकून इले एक आयफोन घेऊन दे. तू कशाला कळला उराला रे? आणि तू जिपरे त्या आयफोन साठी मग जीव घेती का? तू तर म्हणी तू माझ्यासाठी जीव पण देऊ शकतो. ते फक्त मनासाठी राहतं, खरोखर मध्ये कोणी कोणासाठी जीव नसतं देत.
有人，
जायल माणूस होता तो, अवकात नाही पाहिजे त्याला आपली. बरोबर म्हणे तो माणूस. अरे तू दीडशे रुपयाचा ड्रेस घेऊन द्यायची बी लायकी नाहीये. लायकी पाहायची तुला मी? थांब. अरे लवकर लप, मा भावाला. एवढं काय घाबरती तू, मी आहे ना तुझ्या संग. अरे मला काही करणार नाही तो, तुला धरून कुठं. तू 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 चाल, मी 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 घाबरतो त्याला. अरे वैशी संग कोण पोरगा ये, चाल त्याला हाणून काढू. वैशे तुझ्या संग कोण पोरगा ये? ताई बाई अक्का एक दोन रुपये द्या, आंधळ्या माणसाला भीक द्या.
有人，
मला नाही माहित कोणी हो भिकारी तर, मला वाटलं तो बॉयफ्रेंड आहे. अशा भिकाऱ्याला बॉयफ्रेंड बनवीन का मी?
असंच होतं भाऊ प्रेमात, म्हणून म्हणतो प्रेम करू नका, पोरीच्या नांदी लागू नका. अव मै काय अवकात पाहिजे, पूर्ण दुकान विकत घेऊ शकतो मी हे. मला पूर्ण दुकान नाही पाहिजे, फक्त दोन ड्रेस पाहिजे. चलो डेढ़ सौ में, डेढ़ सौ में, रस्ते का माल सस्ते में. ओ मामा बोला, एक ड्रेस केवढ्याले? अरे बैराय का तू, कवाचा आलडू आलडू सांगू राहिलो मी, डेढ़ सौ में एक, डेढ़ सौ में एक. हो काही कमी नाही होणार का दीडशे मध्ये? करे आता तर तू पूर्ण दुकान विकत घ्यायच्या गोष्टी करा जाय, आता निघली हवा. हो थोडं फार तर कमी करा. अरे हलकटा, याच्यापेक्षा कमी तुला पुऱ्या भारतात भेटणार नाही. चालू बेबी पुढं दुसऱ्या दुकानात घेऊ आपण ड्रेस. या माणसाला बोलायची पद्धत नाहीये. अरे तू घ्यायची अवकात नाहीये ते सांग ना.